बिबट्याच्या हल्ल्याची घटना घडून आठ दिवस लोटले असतानाही अद्यापही बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झालेला नाही. प्रशासनाने ठोस पावले उचलून सदर नरभक्षक बिबट्या लवकरात लवकर जेरबंद करावा अशी नागरिकांची मागणी होत आहे. या ठिकाणावरून स्नेहल राशिंकर या चिमुकलीला बिबट्याने या शेतामध्ये ओढून नेलं होतं. त्यानंतर आता वन विभागाने इथं समोरच आता हे घराजवळ हे घर आहे, या घराजवळ इथे वालाच्या शेतामध्ये इथं एक समोर पिंजरा बसवलेला आहे. तुम्हाला दिसतोय तो पिंजरा. ते पिंजऱ्याचं जे तोंड आहे त्या ठिकाणी तो पिंजरा बसवलेला आहे. बिबट्याने आत्तापर्यंत दोन तीन वेळा या घराजवळ चक्कर मारला, परंतु पिंजऱ्याच्या आसपास पण चक्कर मारला, परंतु तो त्या पिंजऱ्यामध्ये अजून गेला नाही. अशाच प्रकारचे चार पाच पिंजरे आसपासच्या शेतांमध्ये बसवलेले. अगदी घराला खेटून इथं हे जे मक्याचं क्षेत्र आहे बहुतेक तो या ठिकाणी दबा धरून बसलेला होता. आणि तो कुत्रं पण होतं छोटं, परंतु कुत्र्यावर हल्ला करण्याऐवजी पाण्याजवळ आलेल्या त्या चिमुकलीला बिबट्याने उचलून नेलं. या शेतामध्ये घरच्यांना कळाल्यानंतर घरचे पण त्याच्या पाठीमागे धावले, परंतु त्या चिमुकलीचा तोपर्यंत प्राण गेलेला होता.
Dhangarwadi शिवारामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका चिमुकलीचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर बिबट्या दररोज या ठिकाणी त्याचं वावर संध्याकाळच्या वेळेस वावर होतोय, पण तो त्या पिंजऱ्यामध्ये जात नाही. जवळजवळ या ठिकाणी पाच ते सहा पिंजरे लावलेले आहेत, पण अजूनपर्यंत तो बिबट्या त्यात अडकलेला नाही. तो बिबट्या कसा लवकरात लवकर पकडला जाईल त्याची सर्व ग्रामस्थ वाट बघत आहे. आणि ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणीच तो बिबट्या परत आला होता. आज चार दिवस झाले बिबट्याचा वावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि प्रशासन पिंजरे लावलेले आहे, पण त्या पिंजऱ्यामध्ये तो काय अडकत नाही. प्रशासनाने त्या बिबट्याचा ड्रोनद्वारे शोध घ्यावा आणि त्याचा शोध घेऊन त्याला रेडिओ कॉलरने त्या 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 ठिकाणी त्याला ती चीप बसून म्हणजे भविष्यात तो परत या ठिकाणी येणार नाही आणि त्या ठिका त्या बिबट्याची नसबंदी करावी अशी सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. त्याचबरोबर तो बिबट्या धरून या ठिकाणीच न सोडता तो लांब जे जे तिथं ज मोठं जंगल असेल त्या ठिकाणी ते तो सोडावा. त्याचबरोबर काल संध्याकाळी वाकडी चितळी रोडला वाघ वस्तीजवळ जवळजवळ तीन तास बिबट्या लोकांच्या नजरेस पडत होता, पण त्यावर सुद्धा प्रशासनाने अजून कोणतीही दखल घेतलेली नाही. आणि भविष्यात हे जर असेच वाढत गेले तर मानवाला या वस्ती लोकवस्तीत राहणंसुद्धा अवघड होईल. आत्तापर्यंत बिबट्याने जे शेतकऱ्यांचे कुत्रे किंवा शेळ्या, बकरं, त्याचबरोबर जे रानातले हरणं या सर्वांचा नायनाट केलेला आहे आणि हे सगळं संपल्यामुळं आता तो माणसाकडे वळलेला आहे. आणि हा जो नरभक्षक बिबट्या आहे तो आता जवळजवळ ही दु दुसरी ह्याच भागात दुसरी घटना आहे. या ठिकाणी दोन बळी गेलेले आहे. तेव्हा आमची प्रशासनाला विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर हा बिब बिबट्या पकडून या ठिकाणी जनतेला जरा दिलासा द्यावा ही मी त्यांना विनंती करतो.
का दहा वर्षाच्या पुढे आहे, दहा वर्षाच्या पुढे माणसं आहेत, ते ते जीव आहेत आणि सात वर्षाच्या आतले जीव नाही आहे का, हे मला म्हणायचं. हां, आणि त्या पिंजऱ्यात स्वतः बकरू मी घातलेलं आहे तिथं पाच दिवस झाले, तसं का वाघ त्याच्यात जात नाही? हा, सरकारने या याच्यात आहे ना निर्णय घ्यावा.
ठोक निर्णयच घेतला पाहिजे.
आज हे एवढं मोठं माणूस गेलेलं आहे, खड्डं पडलेलं आहे, म्हणा तुम्ही अपेक्षा झाली मी काय काहीतरी त्या आई वडिलांचे विचार करावा तुम्ही, मला हे म्हणणं आहे.
हा, आज मग करून देतो.
आणि तुम्ही म्हणत्या तर त्याला मारायला अधिकार नाही, आणि मग ते बिबट्याने माणसं मारायला अधिकार आहे का सांगा तुम्ही? कसं काय पोरं खात्यात, शेतकऱ्याचेच बकरं खात्यात, शेतकऱ्याचेच कुत्रे नेत्यात, आणि स्वतःच्या हाताने तिथं पिंजऱ्यात बकरं दिलेले आहेत तरी बी वाघ त्याच्यात जात नाही. तिचे वडील पळत गेले. आज समजा त्या मुलीला टाकलं आणि तो मुलगा त्याच्या पुढं पळत गेला मुलीच्या पुढं, तर तिला पुन्हा उचलून, आणि तो जर वाघ त्याच्यावर जर फिरला असता आणि तो कमन मागं फिरत होता की तेच मूल उचलायसाठी फिरत होता, म्हणून त्या मुलीचे वडील मध्ये उभे राहिले.
आज आपण परिसरामध्ये पाहतो बिबट्यांचा मुक्त संचार चालू आहे आणि हा बिब बिबट्यांचा मुक्त संचार शेतकऱ्यांना किती त्रासदायक आहे. मानवी वस्तीमध्ये हा मुक्तपणे फिरतायत आणि आज ह्या बिबट्यांचं जर प्रोडक्शन आपण जर पाहिलं, यांचं जर उत्पादन जर पाहिलं तर कुत्र्यांचे जसे झोपे होतात तसे हे व्हायला लागले आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक तर आर उरलं सुरलं पाणी आणि उरली सुरली लाईट, याच्यामुळं रात्रीच्या वेळेस पाणी भरताना कोणत्याही पिकांवर माल झाकताना आज कांदे काढायचे, पावसाचं वातावरण बाहेर पडावं लागतं. या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर बिबट्या आता मानवी वस्तीमध्ये हल्ले करायला लागले. किती दिवसापासून हे हल्ले आपण पाहतोय, रोज टी व्हीवर पाहतोय. आज आमच्या वाकडी परिसरामध्ये, चितळी परिसरामध्ये वाघांचं वाघ नावाचा एक छोटा मुलाला दिवसा मक्या म्हणजे घरासमोरून उचलून नेलं. आता काल परवा एक घटना घडली, स्नेहल संतोष जी राशीनकर, एकदम छोटी निरागस मुलगी जी फक्त पडवीतून पाणी प्यायला आली आणि दबा धरून बसलेल्या बिबट्याने तिची मानीसहित तिला शंभर फूट ओढून नेलं. आणि ही जर परिस्थिती असेल तर आमचा शासनाला सवाल आहे, बिबट्या जर तुम्ही वन्य प्राणी जो कायदा केला हा कायदा खूप चुकीचा केलेला आहे. आज वन्य प्राण्यांनी मनुष्य मन मनुष्याची हानी झाली चालेल, लहान मुलांची हानी झाली चालेल, पण त्या आता असा कायदा केला पाहिजे की ह्या बिबट्याला एक तर तुम्ही त्याची नसबंदी केली पाहिजे या बिबट्यांची. दुसरी गोष्ट आपण जर पाहिली तर वन खात्यामध्ये माणसांची खूप कमतरता आहे. आपलं आज पिंजरे आज बिबट्या वीस पंधरा ते वीस किलोमीटर एका रात्रीतून इकडे तिकडे फिरतात, त्यांची संख्या इतकी वाढली, त्याच्यामुळे आज हा जो कायदा आहे हा कायदा हा एकदम कुचकामी झाला आहे. आपण पाहतो ही जी आपले रानडुकरं हे सुद्धा माणसांच्या छातीमध्ये रात्रीतून पाणी भरणाऱ्याला हे सुद्धा रानडुकरं सुद्धा खूप त्रासदायक गोष्ट झालेली. तर हे दोन प्राण्यांना प शासनाने मारण्याची तरी कमीत कमी परवानगी द्यावी. कारण काय आहे, मनुष्य गेला तर चालेल, पण हे हिंस्र प्राणी जे त्यांच्यावरचे जे कायदे आहेत, परवानगी कधी कधी मिळेल? ज्यावेळेस एखादा राजकीय व्यक्ती, एखादा मंत्री, एखादा वन खात्याचा महत्त्वाचा अधिकारी यांचे ज्यावेळेस यांच्या घरची जेव्हा माणसं यांच्या घरचे जेव्हा कोणी जरी उचलून नेईल त्यावेळेस तो कायदा होईल आणि तो स विधानसभेतून मग संसदेत पास होईल. तसा सर्वसामान्यांचे किती हकनाक बळी गेले तर सरकार जागेवर येत नाही, हे आमच्या लक्षात आलेलं आहे. म्हणून आमची कळकळीची विनंती आहे की उरलं सुरलं लाईट, उरलं सुरलं पाणी, शेतकऱ्यांना एक तर भाव नाही, या सगळ्या गोष्टीतून विवंचनेतून या बिबट्यांचा जो संचार वाढला आहे या हा संचार कमी झाला पाहिजे, एवढंच आमची विनंती आहे. आणि याकरता शासनाने कायदे केले पाहिजे आणि कायद्यातून स्वसंरक्षणार्थ यांना मारण्याची परवानगी दिली पाहिजे. परवानगी दिल्यानंतर जे प्राण्यांचे जे आपले हे जे गा आपले जे शहरामध्ये राहणारी लोक आहेत, जी क प्राण्यांची सेवा करतात म्हणतात, तर त्यांना आणि या राजकीय व्यवस्थेला आम्ही असं सांगू शकतो की तुम्ही पंधरा वीस दिवस आहे ना आमच्या रात्री रानामध्ये मुक्कामाला या आणि मग पहा कशी ध उठते. कारण लाईट नसते आणि पाणी कधी येईल याची शाश्वती नसते. म्हणून तुम्ही जरा इकडं रानात राहायला या. त्याशिवाय लोकांच्या अडीअडचणी, ग्रामीण भागातल्या अडीअडचणी या मुक्त बिबट्यांच्या संचाराच्या किती त्रासदायक असतात हे हे तुम्हाला कळणार नाही.